नमस्कार, आपण जेजुरी म- गडावर आता आलेलो आहोत आणि आपल्यासोबत मंदिराचे विश्वस्त अनिल सौंदडे जी आहेत. सर, सगळ्यात आधी Sudarshan मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज चार पाच लाखांच्या वर इथे वारकरी आहेत, तर काय व्यवस्थेचं काय सांगाल?
जय मल्हार. सर्व आलेल्या भाविकांना सप्रेम जय मल्हार. या ठिकाणी विश्वस्त मंडळाने मी आपल्याला सांगू शकतो की आज आपण बघताय संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची माऊलींची पालखी जेजुरी नगरीत प्रवेश करत आहे. त्यानिमित्ताने प्रचंड संख्येने वारकरी संप्रदायातली लोक म्हणजे वारकरी संप्रदायातले लोक सर्व भाविक भक्त या ठिकाणी जेजुरीचं खंडेरायाचं दर्शन, जे अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आहे, त्यांचं दर्शन घेण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणात उपस्थित राहतात. तर देवस्थानच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी त्यांचं दर्शन सुलभ व्हावं म्हणून दर्शन रांगेची व्यवस्था प्रॉपर केलेली आहे आणि जेवढ्या फास्टमध्ये त्यांचं दर्शन घेता येईल आणि त्यांना पुढे वारीला प्रस्थान करता येईल त्या पद्धतीने आम्ही ती सोय केलेली आहे. त्याचप्रमाणे पाण्याची, आज आपण बघितलं तर पुरंदर तालुक्यामध्ये पाण्याची टंचाई प्रचंड प्रमाणात जाणवत आहे. त्यानिमित्ताने आम्ही टँकरची सुविधा आणि ठिकठिकाणी देवस्थानच्या मार्फत पाच हजार लिटरच्या पाण्याच्या टाक्या या चौका चौकात उभ्या केलेल्या आहेत की म्हणजे जेणेकरून भाविकांना पाण्याची कमतरता पडू नये म्हणून. त्यानंतर अन्नप्रसादाची व्यवस्था आम्ही या ठिकाणी देवस्थानतर्फे केलेली आहे. तसेच ज्या भाविकांना गड गडावरती चढताना येताना पायी येताना त्रास होतो त्यासाठी लाईव्ह दर्शनाची व्यवस्था म्हणजे स्क्रीन, मोठ्या प्रमाणाची स्क्रीन आम्ही चौकात नंदी चौकात लावलेली आहे. तसेच वेशीवरती म्हणजे ज्या ठिकाणी माऊलींची पालखी येते त्या ठिकाणी कडेपठार कमानीच्या समोर आम्ही भव्य मंडपाची व्यवस्था केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात भंडाऱ्याची उधळण करून, बेल भंडाऱ्याची उधळण करून, फुलांची उधळण करून आम्ही माऊलींचं स्वागत या पद्धतीने करणार आहोत.
खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
सरांशी आपण अजून बोलणार आहोत. आपण मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन सुद्धा भरपूर गोष्टी त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Sudarshan marathi.